तेजू, अगं आमचे सर बोलले की कम्प्युटर कोर्स करा.
हो ना, मला पण करायचा आहे कम्प्युटर कोर्स.
पण कोणता कोर्स करावा? CCC की इतर दुसरा?
मला देखील हाच प्रश्न पडलाय की कोणता कोर्स करावा.
अगे तेजू, ते बघ आपले टीचर. टीचर, टीचर, आम्हाला कम्प्युटर कोर्स करायचा आहे, पण कोणता करावा? CCC की इतर दुसरा?
मुलींनो, याची चांगली माहिती माझे मित्र CEO आहेत, ते देतील. त्यांना जाऊन भेटा. आणि जाताना सोबत पालकांना देखील घेऊन जा.
ओके, ठीक आहे टीचर.
मुलींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोर्स असा करा की जो आपल्याला दैनंदिन कामामध्ये उपयोगी पडेल, आणि तो म्हणजे CCC. एकदम परफेक्ट कोर्स आहे. CCC कोर्समध्ये सर्व भाषांमध्ये ई लर्निंग उपलब्ध आहे, म्हणजे ऑडिओ, व्हिडिओ, ट्युटोरियल्स आणि डेमो सुद्धा उपलब्ध आहेत, आणि एकच फायनल परीक्षा. आणि महत्वाचं, राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या नियुक्तीसाठी हा कोर्स खूप आवश्यक आहे. मग समजलात ना आता? मग आता लवकरात लवकर जवळच्या पीस इंडिया केंद्रातून ऍडमिशन करा.
मग आता अभ्यासाची झाली सुट्टी.
आणि CCC सोबत करूया गट्टी.
पीस इंडिया, सरकार मान्य प्रशिक्षण संस्था. पीस इंडिया म्हणजे उत्तम प्रशिक्षण, उत्तम निकाल आणि खरे यश.